नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यातील अकोल्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका तरुणाने आपल्या बहिणीला 12वीच्या परीक्षेत कॉपी पुरवण्यासाठी तोतया पोलीस बनाव केला आणि परीक्षा केंद्रावर पोहोचला. मात्र त्याच्या एका चुकीमुळे पोलिसांनी त्याला पकडल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील पातूर शहरातील शाहबाबू उर्दू हायस्कूलमध्ये 12वीची परीक्षा होणार होती. तिथे एक तरुण परीक्षेदरम्यान पोलिसांचा गणवेश परिधान करून केंद्रावर पोहोचला. यावेळी वरिष्ठ अधिकारी परीक्षा केंद्रावर पोहोचल्यावर त्याने सॅल्यूट केलं. सॅल्यूट करण्याची पद्धत योग्य नसल्याने तो पकडला गेला. अधिकाऱ्यांनी सांगितले की अटक करण्यात आलेल्या 24 वर्षीय आरोपीचे नाव अनुपम मदन खंदारे आहे. तो पांगरा बंदीचा रहिवासी आहे. त्याच्या बहिणीची परीक्षा पातूरच्या शाहबाबू हायस्कूलमध्ये होती. अनुपम खंदारे पोलिसांचा गणवेश परिधान करून त्या परीक्षा केंद्रावर पोहोचला. बहिणीला कॉपी देण्यासाठी आरोपी परीक्षा केंद्रावर फिरू लागला. त्यावेळी सुरक्षेसाठी पातूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे त्यांच्या पथकासह परीक्षा केंद्रावर पोहोचले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पाहताच अनुपम यांनी त्यांना सॅल्यूट केला. मात्र त्यांची सॅल्यूट पाहून पोलिसांना संशय आला. आरोपी तरुणाने घातलेल्या गणवेशातील नेमप्लेट ही चुकीची होती. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली. यानंतर त्याच्याकडे चौकशी करून झडती घेतली असता त्याच्या खिशात इंग्रजी भाषेची प्रत सापडली. यानंतर पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पातूर, अकोला.